उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळेत भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
संत रविदास शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचलित मार्डी येथील यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळेत भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले अश्विनी सहकारी रुग्णालयाचे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर आशुतोष यजुर्वेदी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अशोक लामतुरे हे होते. यावेळी डॉक्टर सौ यजुर्वेदी, श्राविका माध्यमिक ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य विलास लेंगरे, सचिव मधुकर गवळी, संचालक शंकर जाधव, शाळेच्या मुख्याध्यापिका रुक्मिणी लामतुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी सामुदायिक कवायत प्रकार सादर केले. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम तसंच भाषणांच्या माध्यमातून उपस्थितांची मनं जिंकली. प्रज्ञाशोध परीक्षेत उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. श्रीधर मार्तंडे प्रतिष्ठान मार्डी यांच्याकडून इयत्ता पहिली ते सातवीमधील प्रथम 3 क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख स्वरूपात बक्षिसं देण्यात आली. या प्रसंगी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर आशुतोष यजुर्वेदी यांनी मार्गदर्शन केलं. सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक महादेव बाबरे यांनी मुलांना खाऊ वाटप केलं. प्रास्ताविक रुक्मिणी लामतुरे यांनी, सूत्रसंचालन संगीता भनकोळे जाधव, तर आभार प्रदर्शन विनोद कोळेकर यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्या हराळे, नानासाहेब लोखंडे, महादेव करे, तानाजी तानगावडे, अशोक देशमुख, अमोल गुरव, बसवराज तुळजापुरे, संदीप चव्हाण आदींनी परिश्रम घेतले.